बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या वाहनावर हल्ला, गंभीर जखमी. नरखेडमधील समारोपानंतर परतताना माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या वाहनावर दगडफेक झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नरखेड येथे एका समारोप कार्यक्रमानंतर माजी गृहमंत्री अनिल देशमुख तिंखेडा विष्णूर मार्गावरून कटोलकडे परतत होते. यावेळी कटोल जळालखेडा मार्गावरील बेलफाटाजवळ त्यांच्या वाहनावर काही व्यक्तींनी अचानक दगडफेक केली. या घटनेत अनिल देशमुख गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने कटोल येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. यामागील कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. ही घटना अत्यंत गंभीर असून एक जबाबदार नेत्यावर झालेला हल्ला लोकशाहीसाठी धोकादायक आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.